अभी मजा आएगा ना भिडू.
आज मी लय दिवस झाले घरी राहिलो.
हा.
आणि माया मित्राचा वाढदिवस आहे, मला त्याचा फोन आला होता आत्ताच. बाहेर गेलतो का नाही मी.
मग काय झालं?
मले जाऊ दे ना मग पार्टीले.
कुठे?
बायको.
हो तिकडे.
बायको, जाऊ दे ना मग माय. अ बायको.
आता मग मॅच झाले, कोण्या पार्टीला चालले तुम्ही कायले?
अरे देवा.
हा ना, कायले पण?
ये गडबड है बाबा.
जाऊ दे ना पार्टीले.
काही जा नाही लागत, काही काम नाही बापा. मागच्या वर्षी बापा, ते 2 वर्ष झाली त्या गोष्टीले, ते गोष्ट माझ्या अजून लक्षात आहे, अजून लक्षातली गेली नाही.
नाही ना, नाही ना, मी फक्त जेवण करतो, चालला येतो ना बातच.
काही कामाची गोष्ट नाही आहे. तुमचे मित्र काही सुधार नाही आहे. तुम्हाला कायच्यातही काही दारू तुम्हाला काही सुधरत
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
नाही. अजिबात नाही जाणार.
बायको, ऐक ना, अ बायको.
हे भाजी केली हा बा.
बायको.
भाजी केली मटकीची आणि भाकरी केल्या आता. आता हे घरचं खायला लागते. हे तयारी कायसाठी केली बा? स्वयंपाक करून राहिली ना. आहे का नाही बाबू?
बायको. बायको, जाऊ दे ना मग पार्टीले.
हा.
मी ते सगळं काम ऐकतो ना.
काही नाही.
मी भांडे घासून काढीन लागलं तर, हा, कपडे धुईन, फरशी पुशीन, मी सगळं काम ऐकतो ना.
शाबास बेटा.
मी बातच जातो ना.
बहुत बढ़िया.
आणि आज मंगळवारच तर हाय.
नाही, नाही, नाही.
आणि मी आज घरी हा.
हा.
जाऊ दे ना.
मग याच्यासाठी घरी राहिले तुम्ही?
मी बाताच येतो ना.
का? घरी राहत ना तुम्ही कधी तर.
वाटलं तर मी शिवांजली नेतो ना. बाबू, तूही चालतं ना? हा.
तू काय जाता?
हा असल्यावर काय आहे बापा?
नाही, नाही, नाही.
जातो.
बापा, लेकराले नाही न्यायचं, लेकराले संग नाही न्यायचं पार्टी, पार्ट्या, पार्टी.
वाढदिवस आहे ना त्याचा, 35वा वाढदिवस करून राहिला तो. 35वा.
35वा?
हा, लय जंक्शन आहे मस्त. आणि सगळे आम्ही आहे का नाही, आम्ही शाळेतले मित्र मित्र हा.
नाही, मग काही खरं नाही आहे तुमचं.
नाही ना बाबा.
काही खरं नाही तुमचं. म्या घरी स्वयंपाक केला मस्त मटकीची भाजी.
अरे बाबा, मी काय दारू पितो का काय करतो का, तुले तर माहित आहे.
तुम्ही पित ना, पण तुमचे मित्र चांगले नाही आहे. तुमचे मित्र प्यायला लागले की मग त्याच्या संग तुम्ही मागच्या वर्षी कसं केलं बाप्पा?
कसं केलं?
ना तुम्ही काहीच करून येत नाही, पण जा आले की नाही बाप्पा मग की पाच जणाईले आवरत नव्हते मग.
अरे ते ना त्या याच्यात टाकलं लेकाच्या ना.
कायच्यात टाकलं?
हा, खीर आहे, खीर आहे म्हणे, आणि खिरीत टाकलं.
मग आताही तसंच जर केलं तर मग काय करू?
नाही, खीर नाही, बासुंदी, बासुंदी आहे रे,
मग आता जर केलं तर काय करू?
दोन वाट्या पेलो मी. आता ते मला माहित आहे का त्या बासुंदी ते टाकतील म्हणून?
मग आताही तसंच केलं तर तुम्ही जासान आणि तुम्हाला माहित होते का?
कसं काय, एका इकडे ताट वाढून घेईन मी आणि एका इकडे हे करून.
हा?
आणि
तसं नाही होत, एका इकडे कोणी जीव देत नाही, एकत्रच जेवतात सगळे मित्र मित्र.
नाही, सगळं चेक करीन पहिले मी.
पण मम्मा, यायला मी बासुंदी पिऊ नाही देईन ना, दारू बी नाही पिऊ देईन.
अरे बाबू, बासुंदी नाही ना.
पाय हो.
बासुंदी थोडी आहे.
म्हणते, मी काहीच नाही पिऊ देईन. तुले दिसते का? तुले समजते? तू तर खायच्याच नादी राहायची.
त्याच्यासाठी अशी चिकन मटन काही अशी ना, आपल्यासाठी पनीरची भाजी.
पण ते आपण खातच नाही.
जे खात ते अरे, जे शुद्ध शाकाहारी आहेत का नाही, त्याच्यासाठी मस्त पनीरची भाजी आहे स्पेशल.
तर मग काय जावा त्याच्या संग? नाही, नाही ना, त्या हॉटेलमध्ये भेटतच नाही ते तसं.
पनीरची भाजी आहे, गुलाबजामुनही आहे. हॉटेलमध्ये नाही आहे पार्टी, घरी आहे त्याच्या.
घरी आहे का?
हो.
बायको, बायको, जाऊ दे ना हो माय. हा, मी बातच येतो ना.
मग तसे आले तर पहा मग घरी येऊ देणार नाही.
मी सगळं काम ऐकतो ना तुया, तिकडून आल्यावर भांडे घासीन तुय, कपडे धुईन, फरशी पुसीन, मी सगळं काम ऐकतो ना, बातच येतो ना माय. मी शिवानले घेऊन जातो. बायको, बायको, जाऊ दे ना मग, जाऊ दे ना माय.
शेतपावली बी धुसान ना?
हो, याची शेतपावली बी धुईन मी. हो ना बा, यानं शेतपावली केली तर ते बी धुईन, ते बी काम करीन मी. मला जाऊ दे फक्त. बायको, जाऊ देता ना? जाऊ का हो मी? हा, पार्टीला जाऊ का हो माय बायको?
लवकर येसान काय?
अच्छा, हमको सिखा रिया है.
मग काय राहिलं?
पोराले घेऊन जा, पण लवकर ये जा. माझ्यासाठी काही आणसान का?
बाबा, आणीन ना.
गुलाबजामुन.
बाबू, एक आपली थैली घे बाबू संग.
थैली दे बाबू
त्याच्यात एक डब्बा ने पनीरची भाजी.
चोरून चांगली
मला पनीरची भाजी आणि गुलाब, हा.
पनीर.
मी चांगली पोतळीत बांधून, मी पोतळी दिसली ते गुलाबजामुन आणि पनीरची भाजी आणि अजून काय म्हणतात, बासुंदी.
हो मग.
टाकून दे.
एकत्रच?
हा.
कसं होईल मग ते?
आपल्याला ते म्हणतील, तुम्ही खायला आले, चोट्टे हो, असे
आले, तुम्ही पार्टीला आले, घरी न्यायला आले का रे तुम्ही, चोट्टे हो?
हा.
बाप तसा पोरगाही तसाच.
हो, असं म्हणतील ना.
मागून चिपवीन म्हणते पाय.
मागून चिपवशील.
हो, मागून चिपून ठेवीन म्हणते.
मुकाट्याने घे मग बाबू.
पनीर,
ते आपली ते, हे बा, ते काळी थैली घे.
आणि पोळ्या बी.
ते काळी पिशवी आहे.
या शाळेची टिफिन बॅग.
ते शाळेची टिफिन बॅग आहे.
हा?
ते घे. हा?
नाही, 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 हे नेतो, हे नेतो.
नाही.
एक बॉटल खाली.
बॉटल गिटल राहू दे ना भाऊ, पाणी.
बॉटल राहू दे, पाण्याची बॉटल घेतली तरी
पाण्याची बॉटल पाहिजे ना आपल्याला, राहू दे ना मग, तुला तानगीन लागली तर. आणि मुकाट्यानं सगळं टाकजो. आणि काही म्हटलं तर काय म्हणशील? काही नाही म्हणा, इकडून जाता जाता भाजीपाला न्या लागते म्हणा.
आणजो माय. हा?
काय? दादू.
बासुंदी पिशवी, पनीर आणि पोळी आणि पनीरची भाजी.
हा. पोळी नको आणू, पोळी घरी करीन मी. हा, फक्त काय आण, गुलाबजामुन, बासुंदी आणि पनीरची भाजी, अलग अलग पनीर आणजो, हा.
पाय, काय शिकून राहिली. आता लोक मला जाऊ नाही देऊन राहिले पार्टीले. आणि आता म्हणते
पोरगं चाल, पोरगं नेऊ राहिले म्हणून त्याला म्हटलं थोडं थोडं आणजो बाबू घरी खायाले.
जाऊ ना मग?
हा, लवकर ये जा.
हा, हा, लवकर, लवकर.
ओ मम्मी, ओ मम्मी, लवकर ये, लवकर ये. हे बघ, हे काय झालं? तुझ्यासाठी मी थैली भरून आणली.
ओ माय, आता, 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 आता माय. म्हणून म्हणलं होतं रे बाबू, तू कुठे गेलता त्यावेळेस?
आपलं घर आलं.
बोलो भैरूजी महाराज
हा, घर आलं म्हणते. आता याच्या पुढे जा, जा फक्त तुम्ही, तुम्हाला सांगतो मी चांगली गंमत. आता याच्या पुढे म्हणजा. याच्या पुढे म्हणजा, याच्या पुढे म्हणजा. ह, याच्या पुढे म्हणजा तुम्ही आता, डबल पाठवते का पा. ह, ह, ह. दे बाबू, ते पिशवी तिथं ठेव तू फक्त. यायची गंमत काढतो मी आता. थांब तू.
No, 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 no.
हा, पाय कसा बर्थडे आहे, याचा बर्थडे आता काढतो. थांब, थांब, थांब. चांगला याचा बर्थडे काढतो ना.
काय जेवायला आणा? हा, जेवले ना का तुम्ही? जेवले ना का तुम्ही? माय, थांबा आता, डबल म्हणजा तुम्ही आता, आता तुमची खैर नाही.
प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
याच्यासाठी मी माझं आयुष्य लावलं पणाला. भाऊ दादा, कुठे गेला रे तू? हा? मी कुठे आलो पण मला काही समजायला मार्ग नाही. मी तर बाबू, तू जेवला रे?
वाह, क्या सीन है! वाह, क्या सीन है!
मले आण ना मग त्यावेळेला आण, गुलाबजामुन होते, पुरी होती, अजून पनीरची भाजी कुठे गेली? हा?
जेवले ना तुम्ही? सर, जेवले ना कधी?
माझ्या भाऊचा बर्थडे आहे. माझ्या भाऊचा बर्थडे आहे.